नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव होणार 7500 पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव होणार 7500 पार. पण 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात कापसाचा भाव होणार 7500 पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव होणार 7500 पार. पण 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव होणार आहे 7500 पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची असणारी आवक किती, कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती काय आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कापसाचा सध्याचा बाजार भाव काय. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कापसाचा भाव हा 6600 ते 7200 च्या दरम्यान आहे. मागच्या 3.5 महिन्यापासून कापसाची बाजारभाव पातळी इथंच आहे आणि कापसाच्या बाजारभावामध्ये जास्त बदल सुद्धा दिसत नाही. आजच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये दिवसाला कापसाची आवक 1,80,000 गाठीच्या आसपास होत आहे. ही आवक आपल्याला फेब्रुवारी महिन्यात घटताना दिसणार आहे.
खास करून 15 फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची ही आवक 1.5 लाख गाठीच्या खाली येण्याची शक्यता आहे. यामुळे होणार काय की कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यात फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला प्रचंड बदल दिसेल. या बदलामध्ये 15 फेब्रुवारी नंतर मागणी पुरवठ्यात जसा जसा गॅप वाढणार तसा तसा कापसाच्या भावाला आधार मिळणार आणि या आधारामध्ये जर कापसाचा बाजारभाव हा 15 फेब्रुवारी नंतर 7,500 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की कापसाच्या बाजारभावात भयानक प्रचंड तुफानी अशी काय तेजी येणार नाही आणि कापसाचा बाजारभाव टप्प्याटप्प्यानं वाढणार. मग करायचं काय, हुशारपण दाखवायचं आणि टप्प्याटप्प्यानं प्रत्येक तेजीवर कापसाची विक्री करायची. 15 फेब्रुवारी नंतर 7,500 पार कापूस गेला की तिथं 25 ते 30% कापूस विकायचा आणि तिथून पुढे टप्प्याटप्प्यानं करायची कापसाची विक्री प्रत्येक तेजीमध्ये, ज्यामुळे होईल आपला 100% या ठिकाणी फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.